आहे. आणि अर्जुना, विश्वाच्या रचनेत जे आदी कारण आहे, म्हणून ज्याप्रमाणे लाटा समुद्रापासून उत्पन्न होतात त्याप्रमाणे प्राणी मात्राला जे आधारभूत आहे, बाल्यावस्था, तारुण्यावस्था, वृद्धावस्था ह्यांना जसे एकच शरीर आधारभूत आहे, उत्पत्ती, स्थिती, लय या तिन्ही अवस्था जे आधारभूत आहे, प्रातःकाळ, मध्यान्हकाळ, सायंकाळ हे दिवसाचे तीनही काळ जरी गेले तरी आकाशात जसा पालट होत नसतो. हे प्रियोत्तमा, सृष्टीच्या उत्पत्तीकाली ज्याला आपण ब्रह्मदेव म्हणतो, व्याप्तिकाली आणि स्थितिकाली त्याला विष्णू हे नाव देतो, मग लय करते वेळी त्याला आपण रुद्र म्हणतो. ही तिन्ही कामे ज्यावेळेस लोप पावतात त्यावेळेस आपण ज्याला प्रकृती शून्य असे म्हणतो आणि आकाशाचे शून्यत्व गिळून गुणत्रय नाहीसे करणारे जे प्रकृती शून्य त्याला जे नाहीसे करते ते श्रुतींनी वर्णन केले, त्यामुळे ते महाशून्य होय.